सीना नदीला आलेला महापूर आता हळूहळू ओसरत असला तरी त्याचे परिणाम मात्र अद्यापही नागरिकांच्या जीवनावर जाणवत आहेत. विशेषतः पूरग्रस्त गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता खालावल्याने तसंच चिखल व अस्वच्छतेमुळे नागरिकांना आरोग्यविषयक समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहेत. या पार्श्वभूमीवर सोलापूर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते नजीब शेख यांनी सामाजिक बांधिलकी जपत दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी गावात आरोग्य शिबिराचे आयोजन केले. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन आरोग्य सेवक बाबा मिस्त्री यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रहार संघटनेचे नेते zameershaikh, Ajit Bansode आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिरात डॉक्टर हाफिज जुनेदी, डॉक्टर जुवेरिया जुनेदी यांच्या मार्गदर्शनाखाली अनुभवी मेडिकल टीमने गावातील नागरिकांची सविस्तर आरोग्य तपासणी केली. या शिबिरात रक्तदाब, ताप, त्वचारोग, पोटाचे आजार, पाणीजन्य आजार यासह विविध तपासण्या करण्यात आल्या. यावेळी तब्बल दीडशेहून अधिक नागरिकांची तपासणी करण्यात आली. नजीब शेख यांनी यावेळी सांगितले की पूरस्थितीनंतर गावांमध्ये आरोग्य सुरक्षेची गरज अधिक आहे. नागरिकांनी आरोग्य तपासणी करून योग्य उपचार घ्यावेत, हीच या शिबिरामागची भूमिका आहे. दरम्यान उद्या शनिवार रोजी देखील हे आरोग्य शिबिर सुरू राहणार असून सर्व गावकऱ्यांनी यात सहभागी व्हावं असे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. या उपक्रमामुळे महापुरानंतर त्रस्त झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाल्याचं समाधान ग्रामस्थांनी व्यक्त केले.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नजीब भाई यांनी वांगी या गावामध्ये पूरग्रस्त लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याकरता आज इथे एक आरोग्य शिबिर भरवलं. त्या आरोग्य शिबिराचे उद्घाटक बाबा मिस्त्री साहेब, आमचे सहकारी युवराज बागवान साहेब, अजित भाऊ, आमचे सन्मान्य भाई, सर्वजण या भागामध्ये या पूरग्रस्त भागातील लोकांना आरोग्यसेवा मिळावी. पूर ओसरला ओसरला आहे, परंतु पूर ओसरल्यानंतर खरी काळजी ते आरोग्याचीच घ्यायची असते. त्यामध्ये अनेक संसर्गजन्य आजार निर्माण होतात. त्याची काळजी घेण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नजीबने अत्यंत चांगला उपक्रम राबवला आणि या शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये वांगी पूरग्रस्त म्हणजे हंड्रेड शंभर टक्के हा गाव पाण्यात होता. यासाठी ह्याचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या वतीने मुजीब शेख यांनी हा आयोजित केलेत की ह्या गावातल्या सर्व नागरिकांना आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आता पूर येऊन गेल्यानंतर लोकांचं आरोग्य बिघडत आहे, सर्दी, खोकला, ताप अनेक रोगांना समोर जावं लागतं. यासाठी तिने याचा विचार करून या भागामध्ये तिने आरोग्य शिबिर आयोजित केल्यात. पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर त्यांना आणल्यात, अजून मेडिसिनसुद्धा त्यांनी सोबत आणल्यात की त्या नागरिकांना तपासून औषध देण्यासाठी. या कार्यक्रमाला आमचे सोलापूर शहर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष पवारसाहेब, संतोष पवार साहेब, जुबेर बागवान साहेब, आमचे धडाडीचे आमचे जमीरभाई शेख व इतर सर्व अजित बन गायक गायकवाड साहेब, बनसोडे साहेब, इतर सर्व इथं मंदिर जमल्यात की या गावकऱ्यांनी अतिशय आनंदाची गोष्ट ही आहे की आपण ज्यावेळी त्यांची संकट आलता त्यावेळी आपण आपल्याला रस्तासुद्धा बंद झालता यायला. यासाठी हे लोक कसं दिवस काढले ते देवालाच माहीत, परंतु आज पूर उतरलेला आहे. परंतु पूर उतरल्यानंतर अनेक लेकरांना, बाळांना व महिलांना हे ह्याचा जे पूर झाल्यानंतर अनेक गावामध्ये असे त्रास चालू होते किंवा अनेक रोग समोर येतात. त्यासाठी ते रोगांना विधान निदान करण्यासाठी की या लोकांना कसं तर आपण मदत करून फुलां फुल नाही फुलाची पाकळी म्हणून यांना कसं तर करून यांचं आरोग्य चांगलं राहून ह्या उद्देशाने या ठिकाणी आरोग्य शिबिर भरत. या तपासणीमध्ये जर मोठा जर आजार आजार निघाला त्यासुद्धा मी सोलापूर जाऊन त्याचा उपचार करायची सुद्धा त्यांनी आज हे प्लॅन केले आहेत. मी गावकऱ्यांना विनंती करतो की आपण ह्या शिबिराचा लाभ घ्यावा. अजून अजितदादा पवारांचा एकच उद्देश आहे किंवा लोकांनी जाऊन लोकांचे कामं करा, तेच उद्देश समोर ठेवून आज ह्या ठिकाणी आल्यात. त्यासाठी मी मुजीबचा मनापासून अभिनंदन करतो. अजून आमचे पवार साहेब आले ते त्यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो.